सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वा प्रवीण पाले. वेगळी तुझी बोली भाषा धर्म तुझा आगळा, वेगळी तुझी बोली भाषा धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला, लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. ओबडधोबड जमीन कसरत मैलो मैली चालला, ओबडधोबड जमीन कसरत मैलो मैली चालला. सर्वाधी जन्मला तरी मागं कसा राहिला, सर्वाधी जन्मला तरी मागं कसा राहिला. होतास भोळात अंगात नाना कला, होतास भोळात अंगात नाना कला. अफार कल्पना शक्तीने फुलवलास मळा, अफार कल्पना शक्तीने फुलवलास मळा. देवा तुझा हा हिरवा निसर्ग तू जन्मापासून पुजला, देवा तुझा हा हिरवा निसर्ग तू जन्मापासून पुजला. सर्वाधी जन्मला तरी मागं कसा राहिला. इतिहास रचला गेला, लिहिला गेला, पण तुझा उल्लेख ना कुठे दिसला. इतिहास रचला गेला, लिहिला गेला, पण तुझा उल्लेख ना कुठे दिसला. गड जिंकले गेले पण तुझा इतिहास मात्र गाडे, गड जिंकले गेले पण तुझा इतिहास मात्र गाडे. सर्वाधी जन्मला तरी मागं कसा राहिला. आदिवासी या नावाला फार प्राचीन इतिहास आहे. आदिवासी म्हटले की आपल्यासमोर डोंगर दऱ्यात राहणारा, जंगलात राहणारा, उब ओबडधोबड चेहऱ्यांचा समाज येतो. जगाच्या पाठीवर ज्या माणसाने, ज्या जीवनाने पहिल्यांदा जन्म घेतला तो जीव म्हणजे आदिमानव, म्हणजेच आदिवासी. संयुक्त राष्ट्र संघटना आणि तिची संलग्न संस्था आंतरराष्ट्रीय मजूर संघटनेचे आदिवासींना इंडिजिनस असे मूळ निवासी असे संबोधावे. आदिवासी समाजाला आपले अस्तित्व अबाधित ठेवायचे असेल, आपल्या संस्कृती जपायची असेल तर प्रत्येकात स्वतःची जाणीव निर्माण होणे हे आवश्यक आहे. त्यासाठी आदिवासी साहित्य आदिवासी विचारातून पुढे येणे गरजेचे आहे. सध्या सध्या साहि सध्या उपलब्ध साहित्य मुलांनी वाचणे अत्यावश्यक आहे. आदिवासी इतिहास गौरवशाली असताना आज त्या समाजाची खा आज त्या समा समाजाची अवस्था खालावलेली आहे. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे या समाजाला कुठेतरी आपला इतिहास व संस्कृती विसर पडलेला आहे. त म्हणून तमाम आदिवासी बांधवांनी स्वनिर्भर संस्थात या बाबी जपून काम व आपला इतिहास व संस्कृती जपण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. अशा प्रकारे जागतिक आदिवासी दिन खऱ्या अर्थाने कुठेतरी आदिवासी विचारांनी साजरा करू शकलो या समाधानाने हे सर्व इथंच मोडत आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.